मराठा आरक्षणाच्या क्युरेटिव्ह याचिकेवर आज निर्णयाची शक्यता वर्तवली जाते. क्युरेटिव्ह पिटिशनवर आज सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय देण्याची शक्यता आहे. पिटिशन दाखल करून घेणार की नाही याकडे सुद्धा आता संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. तर मराठा आरक्षणाची क्युरेटिव्ह पिटिशनवर आज निर्णय होण्याची शक्यता वर्तवली जाते. क्युरेटिव्ह पिटिशनवर आज सुप्रीम कोर्टामध्ये निर्णय देण्याची शक्यता आहे. पिटिशन दाखल करून घेणार की नाही हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मराठा आरक्षणासंदर्भात एक अपडेट समोर येते, ती म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशनवर आज निर्णय होण्याची शक्यता आहे. सुप्रीम कोर्ट याबाबत निर्णय घेऊ शकतो आणि नेमकं या निर्णयामध्ये काय असणार आहे, ही पिटिशन दाखल करून घेतली जाणार की नाही हे सुद्धा आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊ आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, मराठा आरक्षणाच्या क्युरेटिव्ह याचिकेवर आज निर्णयाची शक्यता वर्तवली जाते, काय अधिकची अपडेट आहे?
त्याचं कारण असं आहे की उद्या ख्रिसमसच्या सुट्ट्या सुरू होत आहेत आणि ख्रिसमसच्या सुट्ट्यापूर्वीचा आजचा कामकाजाचा हा शेवटचा दिवस आहे.
बर
त्यानंतर 2 तारखेनंतर कामकाज सुरू होणार आहे.
बर
दरम्यानच्या काळामध्ये या मराठा आरक्षणाचा निकाल देणाऱ्या जे 5 न्यायाधीशांचं घटनापीठ होतं, त्या घटनापीठामध्ये संजय किशन कौल हे एक न्यायाधीशांचा समावेश होता. हे न्यायाधीश 25 डिसेंबरला निवृत्त होत आहेत.
बर
मात्र त्यांचं कामकाजाचा जो कालावधी आपण जर पाहिला, कामकाजाचा दिवस जर पाहिला, तो आजचा शेवटचा दिवस आहे. त्यामुळं निकाल जर येणं अपेक्षित असेल तर तो आज येणं अपेक्षित आहे.
बर
कारण क्युरेटिव्ह पिटिशनच्या संदर्भात जी चर्चा झाली होती, उपचारात्मक याचिका म्हणून जे पाहिले जातं आपल्याकडे, तर त्याच्यावर यांचा समावेश आहे. आणि जर हा निकाल त्यांनी लिहून ठेवला असेल, त्यांचं मत लिहून ठेवलं असेल, तर त्याचा निकाल आज येणं अपेक्षित आहे.
बर जी
आणि जर या प्रकरणामध्ये संजय किशन कौल आणि या सगळ्या प्रकरणामध्ये जर चर्चा झाली नसेल तर पुन्हा एकदा घटनापीठ सरन्यायाधीश DY Chandrachud यांना स्थापन करावं लागणार आहे की संजय किशन कौल यांनी या प्रकरणाचा निकाल दिला होता, त्यांच्या जागेवर एक वेगळा.
बर बर नक्कीच शिवाजी, आपलं या निर्णयाकडे लक्ष असेल, नेमका काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.